नमस्कार. सीमा एकटीच बसलेली असते. ती विचार करत असते, माझ्या मुलांचा संसार उद्ध्वस्त होतोय माझ्या डोळ्यासमोर, तरीसुद्धा मी काहीच करत नाही. अशी कसली आई मी आहे? मी माझ्या मुलाच्या बाबतीत काहीच निर्णय घेऊ शकत नाही का? आजपर्यंत यांनी खूप काही कारस्थानं केली, आतासुद्धा ही कारस्थानच करतायत. आतासुद्धा इरावती वंसंना हे मिळालेत, मला चांगलंच कळतंय. माझ्या मुलाच्या सुखी संसाराला आग लावण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या मुलाच्या मनातून माझ्या रमाला उतरवण्याचा प्रयत्न करतायत. पण मी मात्र शांत नाही बसणार. मी मात्र एकेकाला त्यांची लायकी दाखवणारच. आजपर्यंत ही सीमा मुकादम खूपच शांत बसली, पण आज मात्र एकेकाला मी त्यांची लायकी दाखवतच राहणार, त्याशिवाय गप्प बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती, पार्वती आजी आणि शशिकांत बोलत असतात. त्यावेळेला तिथे सीमा तावातावात येते आणि म्हणते, काय मिळतं काय तुम्हाला हे सर्व करून? का तुम्ही हे सर्व करताय? खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, पुरे, काय झालंय काय तुला वहिनी, असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, इरावती वंस, मला तुमच्याशी बोलायचंच नाही. शशिकांत मुकादम, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही जेव्हा जेलमध्ये जात होतात तेव्हा रमाच तुम्हाला जेलमध्ये जाऊ नये म्हणून पोलिसांना विनंती करत होती आणि त्या रमाचा संसार उद्ध्वस्त करायला निघालात. तिने मुलाला जन्म दिला नाही तोपर्यंत तिचं बाळ तिच्यापासून वेगळं करण्यासाठी तुम्ही इरावती वंसंना मदत केलीत. मला खरंच खूप वाईट वाटतं. तुमच्याकडे बघितलं की राग येतो, राग. तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच शशिकांत मुकादम बोलतो, सीमा अगं काय बोलतेस तू, उगाच काही आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, प्लीज ही तुमची गोड गोड वागण्याची नाटकं आहेत ना ती बंद करा. अहो तुमची नस आणि नस ओळखते मी, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. तुमच्यासारख्या माणसावरती कोणी विश्वास ठेवू शकत नाही. तेव्हा मात्र शशिकांत मुकादम मोठ्याने बोलतो, बस झालं, नाही ना विश्वास ठेवायचा नको ठेवूस, माझी काहीच हरकत नाही. पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जी अक्षयच्या बाबतीत जो निर्णय घेतला गेलाय ना तो अगदी योग्य आहे. अगं ती कुठची अडाणी मुलगी, ती आपल्या घराला शोभते तरी का? अगं आपल्या माणसांच्यात मिक्ससुद्धा होत नाही. खरं सांगायचं गावंढळ आहे ती गावंढळ. तेव्हा लगेच सीमा बोलते, पुरे, गावंढळ असली ना तरीसुद्धा घर घर जोडणारी आहे, घरातल्या माणसांच्यात प्रेम निर्माण करणारी आहे, प्रेमाने एकजुटीने सगळ्यांना जोडून ठेवणारी आहे.
तुम्ही काय बोलताय? अहो ती माई कधी तुमच्या पाठीत खंजीर खुपसेल ना तुम्हालाच कळणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत मुकादम बोलतात, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे की तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, सीमा बस हा, तुझ्या तोंडाला लगाम घाल पहिल्यांदा. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का आमच्या समोर बोलायची? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, नसेल माझी लायकी, मान्य आहे, आहे मी गावंढळ, पण एक आई आपल्या मुलासाठी काहीतरी स्टँड घेऊ शकते ना. मी माझ्या मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आणि मी त्याला सांगणार की तुम्ही काय प्लॅन रचलाय तो. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, हो तू सांगणार, तुझी हिंमत सांग बघू दे, काय करतेस ते कर, मला सुद्धा बघायचं आहे. तुला काय करायचं आहे ना ते कर, मी सुद्धा शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्वती आजी बोलते, पुरे झाला, अति होतंय तुझं. तुला आम्ही सहन करतोय म्हणून तू काही बोलशील चालणार नाही. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आणि तू कशाला ग मध्ये मध्ये पडतेस, गप्प बस.
तेव्हा
लगेच सीमा बोलते, आई तुम्ही गप्प बसा, यापुढे माझ्याशी बोलताना नीट बोलायचं आई. तुमची सगळी कट कारस्थानं आहेत ना मी आणणार. मी माझ्या रमाला न्याय मिळवून देणार आणि मी माझ्या रमाला या घरात दणक्यात आणणार. तुम्ही बघाच, तुम्ही ज्या रमाला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय ना तीच रमा या घरात दणक्यात येणार की नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्वती आजी बोलते, हो तू आणणार, बघूया ना कोण जिंकतंय ते, मला सुद्धा बघायचं आहे. त्यावेळेला इरावती सीमाचा हात मुरगळत बोलते, हे बघ दादाची बायको आहेस ना म्हणून मी सहन करते, पण माझ्या प्लॅनवरती पाणी नाही फिरवायचं. मी आधीच सांगते, उगाच मध्ये मध्ये पडायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतो, ए इरू हात सोड पहिल्यांदा. तेव्हा लगेच इरावती बोलते, दादा गप्प बस, अरे हिला तर अशीच गप्प केली पाहिजे. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, इरावती वंस हात सोडा, मी शेवटचं सांगते. तेव्हा लगेच इरावती बोलते, नाही सोडणार, काय करशील? तेव्हा लगेच इरावती असं बोलताच सीमा बोलते, मी शेवटचं सांगते, तुम्ही हात सोडा, मी काय करेन याची जाणीवसुद्धा नाही, मी विसरून जाईन की तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. तेव्हा लगेच इरावती बोलते, मला सुद्धा बघायचंच आहे तू काय करतेस ते, मला सुद्धा जरा दाखवच. तेव्हा मात्र मोठ्यानी सीमा बोलते, बघायचं आहे ना मी काय करते ते, आता बघाच. आणि सीमा इरावतीचा हात जोरात मुरगळते आणि सणसणीत थोबाडीत लावून देते आणि इरावतीला बोलते, माझ्या वाटेला जाऊ नका, माझ्या वाटेला जर का जायचा प्रयत्न केलात ना तर थोबाडच फोडलंय, आता पुढच्या वेळेला तर तंगडं तोडून हातात देईन. तेव्हा मात्र इरावती चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला इरावती सीमावरती हात उचलायला जाते. तेव्हा लगेच सीमा बोलते, हिंमतसुद्धा करायची नाही हा, जर का हिंमत केलीत ना तर आत्ताच्या आता घराबाहेर काढीन. आणि आई तुम्हाला शेवटचं सांगते, मी तुम्हाला एकदाच सांगते आई, परत जर का माझ्या नादी लागलात तर मात्र तुमची काही खैर नाही.
तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला चांगलीच मिळणार आहे आणि ती शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता मात्र सगळं काही संपल्यातच जमा आहे. आता तर मी माझ्या रमाला या घरात घेऊन येणारच आणि अक्षयला तुमचं सर्व सत्य सांगणार. नाही ना तुमची लायकी तुम्हाला दाखवली तर नावाची सीमा मुकादम नाही मी. शशिकांत मुकादम, मला तुमच्याकडून अपेक्षा होती पण नाही, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही कारण तुमची लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र शशिकांत सीमाकडे बघतच राहिलेला असतो, कारण सीमाचा हा रुद्र अवतार शशिकांतने पहिल्यांदाच पाहिलेला असतो. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, काय आहे ना, मला सुद्धा माझा रुद्रावतार दाखवावा लागला, कारण तुम्ही जर का माझ्या मुलांच्या संसारामध्ये लुडबुड करणार असाल ना तर मी तुमच्या नांग्या ठेचणारच आणि अशा ठेचणार की तुम्ही परत कधीच उभे राहू शकणार नाही, कारण मुळात तुमची लायकीच नाही आहे माझ्यासमोर उभं राहायची. आता तुम्ही बघा, नाही ना तुम्हाला तिघांनाही पोलिसांच्या ताब्यात दिलं तर नावाची मी सीमा नाही. तेवढ्यात मात्र शशिकांत इरावतीला बोलतो, इरावती जरा शांत हो. तेव्हा लगेच इरावती बोलते, शांत शांत तर मी होणारच नाही, मी आता एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय तर मी गप्प बसणारच नाही. आता तुम्ही बघाच मी काय काय करते ते. तेव्हा मात्र इरावतीला खूपच त्रास झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सीमा रमाला मुकादमांच्या घरात दणक्यात आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.